हाय फ्रेंड्स, तर welcome to channel. तर आज आपण गणपतीची तयारी करणार आहोत आणि आता मी गणपती आणायला चाललेलो आहे. तर हा काही इथं तयारी चाललेली आहे. माझा मित्र गणपती आणल्यावर त्याच्यावर फुगे फोडणार आहे, त्याच्यात तो कागद भरतोय.
हाय.
तर आता आपलं डेकोरेशन करून झालेलं आहे. तर आता इथं वेगवेगळे फुलं, हे डेकोरेशनचं सामान आणि हे लाईट आहे. तर आता मग मी हे लावू का हे लावू आणि हे लाईट मधली कुठले लावू? तर मग आता माझी मम्मी ठरवल कुठले लावायचे, मग तसं आपण ते हिमालयाला लावू.
काय करतोयस?
डेकोरेशन.
अरे इकडे घे थोडस.
इथं.
थोडं पलीकडं, हां.
तर मम्मी म्हणली दोन्ही पण लाव, छान दिसते, म्हणून आम्ही दोन्ही पण लावलेले आहे. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही असं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर आता आम्ही गणपती आणायला चाललो. चला तर मग आता आपण गणपती आणायला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे गणपती आणायला. तर चला आता आपण जाऊया. तर हा का माझा मित्र पण चाललेला आहे. आम्ही सगळेच चाललो आहोत. हे बघा, इथं हायवे आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आता थोडंच राहिलंय अंतर. बघा तुम्ही इकडं, इथं गव्हर्नमेंट स्कूल सगळं असं आहे. हा.
आवाज तर जात नसेल तुझा.
तर हे बघा झेंडे लावलेले आहेत. हा? हे बघा झेंडे लावलेले आहेत तिथं. तर हो का तुम्ही किती गर्दी आहे इथं बघू शकता. हो का गणपती आहे तिथं, तिकडं पण गणपती आहे. इथं एक मोठा गणपती बसलेला असतो. इथं स्टॉल लागलेले आहेत, इकडं पण स्टॉल आहेत, गणपती आहेत. हो हो का माझा हा मित्र.
गणपती बाप्पा व्हिडिओ चाललाय तुझा.
गर्दीचा व्हिडिओ काढतो का काय?
हे बघा इथं स्टॉल लागलेले आहेत. हो का किती गर्दी आहे इथं. इथं गणपतीचे स्टॉल आहेत, इकडं सामान गणपती आहे. हो काय गणपती. आता आपण चाललो आहोत गणपतीच्या दुकानात. तर इथं बघा स्टॉल लागलेले आहे डेकोरेशनचे. तर हो का आम्ही इथनं गणपती घेतलेले. हे बघा तुम्ही किती सुंदर गणपती आहे.
सगळेच घेत आहे काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
तर बघितलं हा तिथंच घ्यायचं बरोबर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मंगल मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चला जा सर.
तर मित्रांनो हे बघा आता आम्ही गणपती आणलेला आहे बिल्डिंगमध्ये आणि मित्रांनी स्वागत सुद्धा केले आहे. तर आता आपण फ्लॅटवर जाऊया.
तर इथं मित्र घोषणा देतोय आणि हो का हा परत फुगा फोडतोय. आणि इथं बघा आता आजी पाय धुत आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आणि आता हे पाया पडत आहे आजी.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सुरवंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
दुर्गे दुर्गट भारी तुझे संसारी,
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकटी वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय.
त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही,
चारी शमले परंतु ना बोले काही. चारी विहार पडला पडलो प्रवाही, ते तू वक्ता लागे ते तू दासा लागे पाऊस मळवाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा,
क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी
अंबे गोपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वीलाशा, नरहर लिंगाला पदपंकजेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वंदे तारक.
जय देव.
थोडा घेऊ त्यातलाच थोडा मला.
जय श्रीराम.
फोन आलाय बाबांचा.
बाबा कुठे गेले?
टॉयलेट.
उचल ना फोन, कोणाचा आहे? कोण?